महानगरपालिकेची निवडणूक जसशी जवळ येते तसतशी ती अधिक रंगतदार झालेली आपण पाहतोय बऱ्याच प्रभागात बऱ्याच ठिकाणी जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते इकडून तिकडं उड्या मारताना आपण पाहतोय आपला पक्ष सोडून आपली निष्ठा सोडून ते दुसऱ्या पक्षांना पाठिंबा देत आहेत हे देखील चित्र आपल्याला दिसून येत आहे तर असाच एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक तेरा यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते हरिदास पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीला पाठिंबा पार्टी दिल्याचं चित्र स्पष्ट आणि उघड झालेलं आहे तर त्याबद्दल महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात हे अर्थकारण आहे की राजकारण आहे हे ते आपल्याला ते स्वतः सांगतील अभिजित बोला आपण काय सांगाल यावर तुम्ही जो प्रश्न विचारला ते आमचे हरिभाऊ आमचे श्रेष्ठ सहकारी आहेत होते आणि अर्थकारण का राजकारण यात ते मला पडायच नाहीतली जनता हुशार आहे जनता सुधने, तो हे सगळं बघते जनता आणि ती योग्य वेळी मतदान दिवशी पंधरा तारखेला उत्तर सोळा तारखेला मिळेल या प्रभावामध्ये आपण पाहतोय की त्यांचा प्रभाव भरपूर होता कारण का बरेच वर्षापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसशीच एकनिष्ठ आहेत आणि त्यांचंच काम इथे सांगलवाडीत चांगल्या पद्धतीने चाललं होतं तर आता आपल्या मतदानावर त्याचा काही परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय का मला वाटतं इलेक्शनच्या तोंडावर असं एकदम बदलणं हे लोकांना रुचणार ना ना नाही पचणार नाही आणि त्यांना पण ते बरं वाटणार नाही हे पण मला माहीत आहे आणि सांगलीवाडीत तेच परत एकदा समजे लोक सोडणे त्यामुळं लोक असं एका मिनिटात बदलत नाहीत लोकांचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे लोकांनी ठरवलेला आहे सत्तापुरी त्यांचा करायचं सांगलीवाडीतली इलेक्शन कोणत्याही नेत्याच्या हातात नाही ना कुठल्या उमेदवाराच्या हातात नाही सांगलीवाडीतली इलेक्शन जनतेने हातात गेली घेतलेली आहे आणि कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पडायचं हा काही नेता आता ठरवू शकत नाही सुद्धा जनता ठरवणार आणि पंधरा तारखेला ते आपल्याला दिसून येईल आपण पाहतोय या ठिकाणी अजून एक कुठल्याही नेत्याची अशी मोठी प्रचार सभा झालेली नाहीये तर ती काही होणार आहे या दोन दिवसात की ती पुढे ढकलली आहे म्हणजे काय घडलंय त्यावर आतापर्यंत सांगलीवाडीत आम्ही जवळपास पंचेचाळीस बैठका घेतल्या चांगली आमचे नेते जयंत पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे तुम्हाला किती माझी सभा पाहिजेला आहे किंवा बाकीच्या विशालदादांनी सांगितलेलं आहे विश्वजित कदम साहेबांनी पण सांगितलेलं आहे कधी पाहिजे आम्हाला सांगा पण आमचं पॅनेल शेवटच्या टप्प्यात फायनल झालं त्यामुळं आमच्याकडे वेळ खूप कमी होता आठ दहा दिवसाचा वेळ होता त्यामुळं आम्ही मोठ्या सभांच्यावर भर देण्यापेक्षा भागाभागातल्या बैठकीच्यावर भर दिला आज आमची जवळपास पंचेचाळीस बैठक आहे आम्ही थेट जनतेशी संवाद साधत आहोत त्यामुळे आम्ही मोठ्या थोडं दुर्लक्ष करून डायरेक्ट जाण्याचा निर्णय घेतला धन्यवाद हे होते आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजित कोळी तर यांना असा विश्वास आहे जरी सुद्धा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी इकडून तिकडं उडी जरी मारली तरी शेवटच्या क्षणाला जनतेला हे रुचणार नाही त्यामुळे जनमत हे यांच्याच बाजूने असणार आहे आणि तो कौल जनता ही पंधरा तारखेच्या निवडणुकीच्या दिवशीच दाखवून देईल धन्यवाद